मी तेजस्विनी, माय LG रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी बटाटा कसा उकडला जातो आहे मायक्रोवेव्हमध्ये ते दाखवणार आहे. त्या पहिल्यांदा पंक्चर करायचं आपल्याला, दोन्ही बाजूनं करा, चारही बाजूनं करा. पंक्चर केलेलं आहे. तर हे विदाऊट पाण्याचं आपण उकडून घ्यायचं आहे. तर ॲट अ टाईम डिशवर जेवढे बसतील तेवढे ठेवून द्या. मायक्रोवेव्ह हाय टेम्परेचरला हे 4 मिनिट स्टार्ट. हे टायमिंग झालेली आहे एंड म्हणून.
बिना पाण्याचं
अशा प्रकारे इन्स्टंट बटाटे तुम्ही मायक्रोवेव्हमध्ये उकडू शकताय. अगदी बटाट्याची भाजी पण तुम्ही यात 4 ते 5 मिनिटामध्ये बनवू शकताय. तर ह्या प्रकारे तुम्ही बनवू शकता. Thank you.